Jalna कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य प्रशासकपदी शिवसेना उपनेते अर्जुन खोतकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पाहुयात मग आज त्यांनी प्रशासक पदाचा पदभार स्वीकारलेला आहे. पदभार स्वीकारताच शेतकरी, व्यापारी यांच्या हिताचे अनेक विषय संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये पारित करण्यात आल्याची माहिती नवनिर्वाचित मुख्य प्रशासक अर्जुन खोतकर यांनी या ठिकाणी दिलेली आहे.
पहिली प्रतिक्रिया काय असणार आहे? आनंद अशा दुसरी. खरं तर मी आज आणि माझे संचालक मंडळ आम्ही सर्वांनी आज या ठिकाणी बाजार समिती पदभार या ठिकाणी स्वीकारला आणि पहिली बैठक ही आम्ही या ठिकाणी पार पाडली. पहिल्या बैठकीमध्ये अनेक विषय आम्ही या ठिकाणी पारित केले. शेतकरी, व्यापारी, कष्टकरी यांच्या हिताचे या ठिकाणी निर्णय आम्ही घेण्यासाठी कटिबद्ध आहोत. खरं तर या निमित्ताने मी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय अजितदादा पवार आणि खऱ्या अर्थाने माननीय आमचे पणन विभागाचे मंत्री माननीय अब्दुल सत्तार साहेब यांच्या मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करत असताना माझे सहकारी माननीय रावसाहेब पाटील दानवे, माननीय अरविंदराव चव्हाण, माननीय बबनरावजी लोणीकर साहेब या सर्वांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यांनी या सर्व कामामध्ये मला मदत केली, त्याबद्दल त्यांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि आज खऱ्या अर्थाने आम्ही पदभार स्वीकारलेला आहे, कामाला सुरुवात केली.